हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका मस्त अशा रेसिपीमध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की परफेक्ट कणिक कशी मळायची किंवा तिंबायची. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर परफेक्ट पुरण कसं बनवायचं, पुरण झालेलं कसं ओळखायचं आणि पुरणासाठी लागणारं प्रत्येक साहित्याचं योग्य प्रमाण मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर इथे मी हरभरा डाळ दीड वाटी घेतलेली आहे, म्हणजे दीड बाऊल इतकं हरभरा डाळ घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, आपण ही डाळ कुकरमधून शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी कुकरमध्ये मी इथे दीड वाटी हरभऱ्याची डाळ स्वच्छ निवडून घालणार आहे. तर डाळीचं आणि आपण जी पुरणपोळी बनवणार आहोत ती गुळापासून बनवणार आहोत, म्हणजे गुळाचा वापर करून आपण ही पुरणपोळी बनवणार आहोत. तुम्हाला जर गुळाचे जमत नसेल तर तुम्ही गुळाऐवजी साखरेचा देखील वापर करू शकता. आता सुरुवातीला काय करायचं आहे, डाळ आपल्याला स्वच्छ एक ते दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, म्हणजे डाळीवर काहीतरी पावडर असेल तर ते निघून जाईल. तर हाताने अशा प्रकारे चोळून आपल्याला त्यावरील घाण वॉश करून घ्यायची आहे. तर इथे मी डाळ स्वच्छ एक ते दोन वेळा धुवून घेतलेली आहे. आता डाळीसाठी पाण्याचं प्रमाण किती वापरावं हे देखील महत्त्वाचं आहे, कारण या डाळीच्या पाण्यापासून म्हणजे डाळ शिजल्यानंतरच आपण त्याचा कट काढतो. जर पाण्याचं प्रमाण योग्य असेल तर जे कट बनतं ते आपल्याला पुरेसं बनतं. जर दीड वाटी डाळ असेल तर त्याला तीन ते साडेतीन वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. अगदी कमी घालूनही चालणार नाही, अगदी जास्त घालूनही चालणार नाही. तर अगदी तीन ते साडेतीन वाटी इतकं आपण पाणी घालून घ्यायचं आहे. तर ही डाळ छान मऊ शिजण्यासाठी आपण यामध्ये घालणार आहोत एक चमचाभर तेल. तेल घालणं अगदी गरजेचं आहे. तेल घातल्यामुळे आपली जी डाळ आहे ती अगदी छान अशी मोकळी मोकळी शिजते. तेल घातल्यानंतर यासाठी कलरसाठी मी इथे फक्त अगदी चिमूटभर हळदीचा वापर केलेला आहे. हळदीचा वापर केल्यामुळे काय होतं, आपले जे पुरण आहे ते कलरला दिसायला अगदी छान असं पिवळसर दिसतं. तुम्हाला घालायचं नसेल तर तुम्ही ते स्किप देखील करू शकता. आता आपण हे कुकरला ह्याच्या चार शिट्ट्या घालून घेणार आहोत. अगदी चार शिट्ट्यांमध्ये आपली डाळ परफेक्ट शिजून येईल. तर इथे चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, आपली डाळ अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे. आता इथे पातेलं घेतलेलं आहे आणि त्यावरती पुरणाची जाळी घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला त्यातलं पूर्ण पाणी म्हणजे जे कट आहे ते बाजूला काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे साधारणतः एक तीन ते चार मिनटं आपल्याला हे असंच निथळत ठेवायचं आहे, जेणेकरून डाळीमधलं पूर्ण जे कट आहे किंवा डाळीचं पाणी आहे ते वेगळं होईल.
म्हणजे आपण कटाची आमटी, कटाचे सार म्हणतो, ते सार जे बनतं ते ह्या पाण्यापासूनच, ह्या डाळीच्या पाण्यापासूनच बनतं. तर आपण कटाची आमटी किंवा कटाची सार हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पण आजच्या व्हिडिओमध्ये पुरण परफेक्ट कसं बनवायचं, पातळ न होता किंवा जास्त घट्ट न होता अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये हे आपण बनवणार आहोत. आता त्यातलं तीन ते चार मिनिटांत पूर्ण पाणी उपसलं गेलेलं आहे. आता आपण कढईमध्ये ही डाळ घ्यायची आहे. दीड वाटी डाळीसाठी इथे मी दीड वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर कमी जास्त आवडत असेल तर गुळाचं प्रमाण सव्वा वाटी किंवा दोन वाटी देखील करू शकता. आता मध्यम आचेवर आपल्याला एकसारखं गूळ ह्या डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही गुळाऐवजी ह्या स्टेजला साखर देखील वापरू शकता, पण साखर वापरताना दीड वाटी डाळीसाठी सव्वा वाटी साखर वापरावी. गुळाचं तसं नसतं, गूळ अगदी आहे त्या प्रमाणामध्ये दीड वाटी डाळीसाठी दीड वाटी गूळ वापरावा. आता एकसारखं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला सुरुवातीला हे मिश्रण थोडंफार घट्ट वाटेल, पण हळूहळू गूळ त्याच्यामध्ये जसजसं विरघळत जाईल तसतसं हे मिश्रण हळूहळू पातळ व्हायला लागतं. तर अगदी सोप्या पद्धतीने अगदी नवशिक्यांनाही पुरणपोळ्या बनवता येतील अशा पद्धतीने मी तुम्हाला या व्हिडिओमधून स्टेप बाय स्टेप माहिती सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता हळूहळू पू गूळ पूर्णपणे विरघळलं गेलेलं आहे. पण गूळ विरघळल्यानंतर पुरण परफेक्ट झालं आहे की नाही हे ओळखण्यासाठी एक ट्रिक आहे, ती म्हणजे जेव्हा कधी गुळाचं जे मिश्रण आहे ते थोडंफार घट्ट व्हायला लागतं तर त्यामध्ये उलथणं आहे ते अगदी उभं करून बघायचं. जर उलथणं उभं राहत नसेल म्हणजे पडत असेल तर आपलं पुरण पक्कं झालेलं नाही असं समजावं. तर आता तुम्ही बघू शकता साधारणतः एक पाच ते सहा मिनिटांनंतर आपलं जे उलथण आहे ते अगदी आहे तसं उभं राहत आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात ह्या स्टेजला आपलं पुरण पक्कं तयार झालेलं आहे समजावं. आता मी गॅस बंद करून देते आणि आणखीन एक असंच एखाद मिनिट आपण हे हलवत राहायचं आहे. आता या स्टेजला काय करायचं आहे, शेवटी सगळ्यात शेवटी एक चमचाभर वेलचीची पूड टाकायची आहे. मी गॅस बंद केलेला आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला वेलचीची पूड टाकायची आहे, कारण त्याचा स्वाद अगदी शेवटपर्यंत पुरणपोळीमध्ये लागतो. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर ज्या कोणाला देखील पुरण तयार झालेलं आहे की नाही हे समजत असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी पडेल. तर इथे साधारणतः एक दोन मिनटं हलवल्यानंतर आपलं पुरण आता आपण वाटण्यासाठी घेऊया. तर पुरण यंत्राच्या जाळीवर आपल्याला थोडं थोडं पुरण घेऊन आपल्याला हे वाटायचं आहे. पुरण जेव्हा गरम असतं त्याच वेळी आपल्याला हे करायचं आहे, म्हणजे थंड झाल्यानंतर ते आपल्याला थोडंफार अवघड जाऊ शकतं किंवा जड जाऊ शकतं. पुरण गरम असतानाच अगदी भराभरा आपल्याला हे पुरण वाटता येतं. तर ठोकळ्याच्या मदतीने किंवा तुम्ही वाटी देखील घेऊ शकता. अशा प्रकारे दाबून दाबून आपल्याला हे पुरण वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुम्हाला दाखवते अगदी पटकन आणि अगदी कमी वेळामध्ये आपलं हे पुरण पडून येतं.
तर बघू शकता मैत्रिणींनो, अगदी फास्ट आपलं हे पुरण पडत आहे. अगदी मऊ, खूप पातळ देखील नाही आणि खूप घट्ट देखील नाही, असं हे परफेक्ट पुरण आपलं तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण हे सर्व पुरण करून घेतलेलं आहे. तर अगदी बारीक शेव पडल्यासारखं आपलं हे पुरण तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील ह्या पद्धतीने आणि ह्याच व्हिडिओचा वापर करून तुम्ही हे पुरण बनवू शकता. अगदी मस्त मोकळं सुटसुटीत आपलं हे पुरण आणि त्याचा गोळा देखील होत आहे असं तयार झालेलं आहे. तर आता आपण पाहणार आहोत लुसलुशीत मऊ टम्म फुगणाऱ्या पुरणपोळ्या कशा बनवायच्या. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की पुरणाचे कणिक कसं बनवायचं किंवा तिंबवायचं. तर त्या कणकेचा वापर करून आपण आता पुरणपोळ्या बनवणार आहोत. तर छोटासा गोळा घेऊन आपण हे थोडंफार लाटून त्याची पारी बनवून घ्यायची आहे. आता त्या पारीमध्ये अगदी भरपूर असं आपल्याला पुरण घालून घ्यायचं आहे. तर जितकं कणिक असेल तितकं किंवा त्याहीपेक्षा दुप्पट तुम्ही पुरण घेऊ शकता, कारण आपलं जे कणिक आहे आणि आपलं जे पुरण आहे ते अगदी परफेक्ट आपलं झालेलं आहे. आता एका हाताने आणि दुसऱ्या हाताने अशा प्रकारे आतमध्ये दाबत दाबत हळूहळू त्याची पारी बंद करत आपल्याला हे गोळा बनवून घ्यायचा आहे. तर अगदी तुम्ही जर प्रयत्न केला तर तुमच्या पुरणपोळ्या अगदी उत्तम अशा अगदी छान अशा बनतील. आता अलगद हाताने आपल्याला सर्व बाजूंनी लाटत घ्यायचं आहे. थोडं थोडं पिठाचा वापर करून आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही जर अलगद हाताने पोळी लाटलात तर तुमची पोळी अजिबात फाटणार नाही किंवा ती व्यवस्थित फुगून येईल. तर पुरणपोळी बनवताना ह्या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, त्या म्हणजे पोळीसाठी लागणारं जे कणिक असतं ते आणि आपलं जे पुरण, ह्या दोन्ही गोष्टींचा मेळ जर व्यवस्थित साधून आला तर आपली पुरणपोळी शंभर टक्के फुगते आणि मऊ आणि लुसलुशीत होते आणि तोंडात टाकताच ती विरघळणारी अशी बनते. हे तर इथं लाटून झालेलं आहे. आता इथे मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण ही पोळी भाजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अर्धा मिनिटानंतर हळूहळू त्याच्यावर फोडी यायला चालू झालेल्या आहेत. आता आपण परतून घेऊया आणि वरती आपल्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेल किंवा तूप दोन्ही लावू शकता. तर चमच्याच्या मदतीने अशा प्रकारे सगळीकडे तेल लावून आपल्याला दोन्ही बाजू छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. तर अगदी टम अशी फुगते आणि जास्त वेळेपर्यंत ती मऊ राहते. तर आपण कणिक मळताना साईचा वापर केल्यामुळे तुमच्या पुरणपोळ्या अगदी दिवसभर किंवा दुसऱ्या दिवशीही आहे तशा मऊ आणि सॉफ्ट राहतात. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, होळी विशेष पुरणपोळी त्या देखील अगदी स्टेप बाय स्टेप आणि एकदम छान अशा ट्रिकने ह्या पोळ्या तुम्ही बनवू शकता. तर माझ्या व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडत असतील तर रेसिपीला किंवा चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे दोन्ही बाजू आपल्याला छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत.
तर आपले दोन्ही बाजू छान अशा भाजले गेलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण सर्व पुरणपोळ्या बनवून घेणार आहोत. तर अगदी नवशिक्यांना देखील अगदी सहज सोप्या पद्धतीने आणि अगदी गोड मऊसूत लुसलुशीत अशा तोंडात विरघळणाऱ्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तर मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हा सगळ्या मैत्रिणींना नक्कीच उपयोगी पडेल. तर ही पुरणपोळी म्हटले की नक्कीच तूप आलं. तर पुरणपोळीवरती भरपूर अशी तुपाची धार घालून तुम्ही या पुरणपोळ्या नक्कीच खाऊ शकता. तर पुढच्या भागामध्ये आपण कटाची आमटी किंवा कटाचं सार हे बनवणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचा मनापासून धन्यवाद आणि भक्तीच्या Swadisht Aani Paushtik Recipes या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.